shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. महानगरपालिकेच्या नगररचना विभागासह इतर विभागात आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी शुक्रवारी अचानक भेट देऊन झाडझडती घेतली. यावेळी अनेक कर्मचारी जागेवर नसल्याने त्यांना आयुक्तांनी धारेवर धरत खडेबोल सुनावले. नगररचनासह इतर विभागातील अनेक फायली रेकॉर्ड अस्ताव्यस्त आढळून आले. डांगे यांनी सर्व रेकॉर्ड येत्या आठवड्याभरात व्यवस्थित लावण्याच्या तसेच अनावश्यक व कालबाह्य कागदपत्रे अर्ज आवश्यकता नसल्यास ते काढून टाकण्याचे तसेच नगररचना विभागातील प्रलंबित फायली तत्काळ मार्गी लावण्याच्या सूचनाही त्यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. आझाद मैदानावर न्यायासाठी मागील 28 दिवसांपासून उपोषणाला बसलेल्या राहाता तालुक्यातील गणेशनगर येथील वैशाली पिंपळे यांनी राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाचे उपाध्यक्ष धर्मपाल मेश्राम यांना निवेदन देऊन राहुल पिंपळे व भरत काळे यांच्या खुनाचा तपास SID किंवा CID मार्फत करण्याची मागणी केली. शेतकऱ्यांनी मोठ्या अपेक्षेने सरकारला पाठिंबा दिला. निवडणुकीत कर्जमुक्ती तसेच सोयाबीन, तूर, हरभरा, कापूस यांची हमी भावाने खरेदी केली जाईल अशी ग्वाही देण्यात आली होती. मात्र प्रत्यक्षात प्रशासनाने याबाबत ठोस उपाययोजना केल्या नाहीत. या अन्यायाचा निषेध म्हणून भारतीय किसान संघाच्या वतीने शुक्रवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठेचा भाकरी खाऊन प्रतिकात्मक आंदोलन करण्यात आले. नगर मनमाड रोडवर शिंगवी नाईक येथे कंटेनरची दुचाकीला धडक बसून झालेल्या अपघातात तरुणाचा मृत्यू झाला. हा अपघात सोमवारी रात्री 8 वाजेच्या सुमारास घडला. अरबाज इरफान शेख असे अपघात मृत झालेल्या व्यक्तीचे नाव असून या प्रकरणी MIDC police ठाण्यात शुक्रवारी गुन्हा दाखल झाला. तळेगाव येथील अंबिका बस स्थानक परिसरातून मोटारसायकल चोरट्यांनी चोरून नेली. ही घटना मंगळवारी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास घडली. मीना विजय गायकवाड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात शनिवारी गुन्हा दाखल झाला आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.